ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस.
समर्थ स्कूलच्या विद्यार्थ्यांनी साकारला पर्यावरणपूरक इको फ्रेंडली गणपती बाप्पा. पलूस येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ प्रायमरी आणि सेकंडरी इंग्लिश स्कूलमधील विद्यार्थ्यांनी साकारला इको फ्रेंडली गणपती. गणेशाला वंदन, पर्यावरणाचे रक्षण या अनुषंगाने हा कार्यक्रम आनंदाने समर्थ स्कूलमध्ये पार पडला. विद्यार्थ्यांच्या कृतिशीलता व सर्जनशीलतेला वाव मिळावा या हेतूने कृतीतून प्रत्यक्ष आनंद द्विगुणित व्हावा याकरता हा उपक्रम समर्थ स्कूलमध्ये घेण्यात आला. आपल्या सणोत्सवांचे हे वैशिष्ट्य आहे की त्या निमित्ताने मने जुळावीत, नाती दृढ व्हावीत आणि भेदभाव गळून पडावेत अशी व्यापक विचारधारा दृढ होण्यासाठी पलूसमधील समर्थ शाळेने जाणीवपूर्वक शालेय इको फ्रेंडली गणेशाचा उपक्रम राबवला. विद्यार्थ्यांना घडवण्याचा प्रयत्न स्तुत्य होता. मुलांना इको फ्रेंडली गणपती आणि गणेशोत्सव याविषयीची माहिती संवादातून अगदी सोप्या भाषेत सांगण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले, पलूस नगरपालिकेच्या मुख्याधिकारी निर्मला राशीनकर, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, प्राचार्य जी बी डुबल उपस्थित होते.